डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 125वी जयंती देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जुन्नर तालुक्यात देखील भीम भक्तांचा मोठ्या जल्लोषामध्ये या भीम भक्तांनी रॅली काढून ही जयंती उत्साहात साजरी केली. यावेळी जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी जुन्नर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. तसेच जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुनील मेहर यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अतुल बेनके यांनी देखील या भीमभक्तांच्या रॅलीचे मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केले.
उसळला सागर आनंदाचा, ध्वज फडकला पंचशिलाचा. हो, उसळला सागर आनंदाचा, ध्वज फडकला पंचशिलाचा. या पंचशील, या हो पंचशील, या पंचशील ध्वजाच्या खाली हो.
लढले भीमराव न्यायासाठी.
वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे ती जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळी येथील. वडगाव कांदळी येथील MIDC मध्ये काल रात्री 11 वाजता ओंकार प्लॅस्टिक या ताडपत्रीच्या कंपनीला भीषण आग लागली. आगीचे कारण समजू शकले नाही, मात्र आगीचे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तांडव झाले होते. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुजावर यांनी जुन्नर येथील अग्निशामक बंब यांना तात्काळ फोन करून त्या ठिकाणी बोलवले, तर काही ग्रामस्थांच्या मदतीने ही आग आटोक्यात आणण्यात आली. या आगीमध्ये जीवितहानी झाली नसली तरी लाखो रुपयांचे मात्र नुकसान झाले आहे. राज्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती असताना जुन्नर तालुक्यामध्ये देखील शेतकरी मोठ्या एका समस्येला सामोरे जातोय आणि समस्या शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरते. जे पीक जोमात आलं होतं त्याच पिकाला शेतकऱ्यांना विळा लावण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये जे नगदी पिके घेतले जातात त्यामध्ये प्रामुख्याने जे पीक घेतले जातं ते आहे टोमॅटो पीक आणि या टोमॅटो पिकालाच सध्या तिरंगा याचा प्रादुर्भाव झाला आहे आणि हा प्रादुर्भाव सिंजेंटा कंपनीचा झाला असल्याचे काही शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत सापडलेले आहे, कारण शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसानामध्ये झालेले आहे. आपल्यावरचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी काही शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे.
यावर्षी सिंजेंटा कंपनीचे 1057 हे वाण मी जवळजवळ 3.5 एकर लागवड केली होती. मार्केटमध्ये पण आमच्या टमाट्यांना कोण विचारत नाही आणि त्याला बाजारभावही मिळत नसल्यामुळे आम्ही पूर्णपणे बाग सोडून दिलेली आहे.
तिरंगा रोग म्हणजे नेमकं काय? टोमॅटोच्या फळाला काय होतं?
जे टोमॅटोच्या फळामध्ये पूर्णपणे वेगवेगळ्या प्रकारचे रंग तयार होतात आणि ते मार्केटमध्ये कोणतेच व्यापारी घेत नाही.
झाली 10 वर्ष टोमॅटोचं पीक घेतो मी. गेल्या वर्षी 1057 जात लावली होती. गेल्या वर्षी एक नंबर बियाणं मिळालेलं होतं, पण या वर्षी कंपनीने गेल्या वर्षी जास्त खप झाल्यामुळं 2 नंबरचं मार्केटमध्ये बियाणं आणून शेतकऱ्याची संपूर्ण फसवणूक करून आज संपूर्ण जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका जेवढे लोकांनी टोमॅटो लावले 1057 ते एकदम निकृष्ट दर्जाचे टोमॅटो निघतात, त्याला मार्केटमध्ये कोणी विचारतसुद्धा नाही. 4 दिवसापूर्वी आम्ही नारायणगावला रस्त्यावर टोमॅटो ओतून दिली, पण शेतकऱ्याचा कोणी कायवारी नसल्यामुळं सिंजेंटा कंपनीने गेल्या वर्षी पैसे कमावले, शेतकऱ्यांना थोडे पैसे झाले, पण यावर्षी जास्त बियाणं गेल्यामुळे यावर्षी त्यांनी अजून मार्केटमध्ये 4 पटीने बियाणं मार्केटमध्ये आणून शेतकऱ्यांचा गळा कापलेला आहे. कारण आज मार्केटमध्ये ती टोमॅटो 1057 कोणीच व्यापारी घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं एका एका एकरामध्ये 1.5-1.5 लाख रुपये खर्च केले. गेल्या वर्षी पैसे झाले म्हणून यावर्षी लोकांनी पॉलिथीन, ड्रिपचा खर्च असा करून 1.5 लाख रुपये खर्च झाला. माझी बाग 15-20 दिवस झाले चालू झाली, पण 1 रुपयाचं उत्पन्न त्याच्यामधून येत नाही. नारंगावला न्यायची आणि रस्त्यावर टाकून द्यायची.
त्यांच्या जबाबदारी आहे, पण ते जबाबदारी घेत नाही. आज ते एवढं एवढं उतर शेतकरी जातात, नर्सरीवर जातात आणि जे शेतकरी बिल मागतो किंवा नर्सरीला बिल मागतो ते बिल देत नाही. ओरिजिनल बिल आता आता स्टॉप केलं त्यांनी सर्व. 25 लाख लॉस झालेला आहे साहेब माझ्या नर्सरीचा. त्याच्यामध्ये जो लॉस झाला ना तो पूर्ण आमच्या मालकावरती आला आहे, नर्सरी मालकावरतीच. तर एकच अपेक्षा यांच्या की आपल्याला जर 25 लाख नुकसान झाले ना, कंपनी याची भरपाई द्यावी, ही आमची अपेक्षा आहे.
दरवर्षी पावसाचं पर्जन्यमान घटल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. यावर्षी सिजेंटा कंपनीचं टोमॅटोचं 1057 वाण अतिशय निकृष्ट दर्जाचं निघाल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडलेलं आहे. जुन्नर तालुक्याचे आमदार सांगतायत की शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडनं पंचनामे करून घ्यावेत. वास्तविक कृषी विभागाकडनं कुठल्याही प्रकारचे लेखी आदेश नाही. शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय असा शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. कुठल्याही पिकाला बाजारभाव नाही. टोमॅटोचं पीक पिकवताना एकरी जवळजवळ 1 लाख रुपये खर्च येतो आहे. शेतकरी कर्ज काढून हा व्यवसाय चालवतात. आज शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा वाली राहिलेला नाही. सरकारही कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांची अवस्था अतिशय वाईट झाली आहे. शासनाने याकडे जर लक्ष दिलं नाही तर शेतकरी भिकेला लागल्याशिवाय राहणार नाही. अजूनही वेळ गेली नाही. शासनाने, तालुक्याच्या आमदारांनी शेतकऱ्यांकडं केवळ आसरू पुसायचं काम करू नये, तर शेतकऱ्यांना भरीव मदत करण्याची गरज आहे. वास्तविक यामध्ये शेतकरी ज्या रोपवाटीत मालकाकडनं रोप घेतो त्याचीही यामध्ये जबाबदारी आहे. त्यांनीही शेतकऱ्यांना सहकार्य करायला हवं. मात्र कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याला प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही. शासनाचं कृषी विभागही शेतकऱ्यांच्याकडे येतं, रोपांची बागेची पाहणी करतं, कुठल्याही प्रकारचं आश्वासन देत नाही, कुठल्याही प्रकारचं भरपाई देत नाही. शेतकऱ्यांनी जगायचं कसं असाच प्रश्न निर्माण झाला आहे. सुरेश वाणी, आपला आवाज, पिंपळगाव.
आजच्या बातमीपत्रामध्ये इथंच थांबणार आहोत. आपण पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.